गणपती बाप्पा मंगलमूर्ती, लालबागचा राजाचा
मोरया, मोरया, विजय असो,
तर मंडळी, दहीहंडी नंतर आपण आहे गणेशोत्सव 2025, गणरायाचे आगमन, आपला विघ्नहर्ता सुखकर्ता, आपण ज्याच्यासमोर आपलं मनोभावाने पूजा करतो, आपण आपले विचार मांडतो, त्या गणरायाचे आगमन आता नुकतीच आता गणेश चतुर्थी होणार आहे. आणि आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर लालबागचा राजाचे फर्स्ट लुक, आपला लालबागचा राजाचा फर्स्ट लुक आपण पाहणार आहोत. लालबागचा राजाचा
विजय असो. आणि मित्रांनो, तुम्हाला हे माहिती नसेल की लालबागच्या राजाचा जो गेट आहे तो फुल हत्तीने सजवला आहे.
आणि हा तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे की लालबागचा राजाच्या चरण स्पर्शाची रांग आहे ना, त्या रांगेतून दर्शन घेताना आणि मुखदर्शनाच्या रांगेतून दर्शन घेताना इमानदारीतून दर्शन घ्या, कारण इमानदारीच्या रांगेतून दर्शन घेतलं तर आपल्याला लालबागचा रायाच्या गणरायाचं नयनरम्य असं दर्शन होते. आणि तुम्ही शॉर्टकट मारलात ना तर तुम्हाला त्या मूर्तीचं दर्शन होईल. त्यामुळे तुम्ही सर्वांना एक माझी विनंती आहे की तुम्ही शॉर्टकट मारू नका, मेहनतीने दर्शन घ्या.
हा, अच्छा, विजय असो,
लालबागचा राजाचा ही शान कोणाची,
लालबागच्या राजाची, लालबागच्या राजाची.
ही शान कोणाची? मंडळी, हा आहे लालबागचा राजाचा प्रवेशद्वार. सर्वांचं लक्ष वेधणारा महाकाय असा प्रवेशद्वार, आकर्षक असा प्रवेशद्वार आहे लालबागचा राजा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, लालबागचा राजाचा. तर ही आहे लालबागच्या रायाची चरणस्पर्शाची रांग. लालबागच्या राया भाविक तासोन तास या रांगेत उभे राहतात, मनोभावाने भक्ती करतात आणि लालबागचा रायाचं दर्शन घेतात. लालबागचा राजा चरणस्पर्श रांग बघा, हे बघा, इथून अशी सुरुवात, चरणस्पर्श रांग असा वरती येणार आहे. हे बघा, इथून अशी लालबागचा रायाची रांग. इथे आतमध्ये प्रत्येक ठिकाणी फॅनची व्यवस्था पण आहे बघा. ही आहे मुखदर्शनाची रांग बघा, झिगझॅग पद्धतीने मुखदर्शनाची व्यवस्था अतिशय उत्तम प्रकारे केलेली आहे बघा.
9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. लालबागच्या राजाचा विजय असो! ईशान कुणाची? लालबागच्या राजाची. लालबागच्या राजाचा विजय असो! ईशान कुणाची? प्रथम दर्शन सोहळा पार पडण्या सर्व माध्यमांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो की कारण आपण आज लालबागचा राजा जगभरात पोहोचवलेला आहे. तसेच आपल्या भारतीय टपाल विभागाने लालबाग सरायचं पोस्ट कार्ड बनवलेलं आहे. सन्माननीय अमिताभ सिंग, पोस्ट जनरल महाराष्ट्र आणि गोवा राज्याचे या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच भारत सरकारने नुकताच ज्यांना या गिरणगावातील एक सुपुत्र सुलेखनकार अच्युत पालव यांच्या संपूर्ण लेखणीचं ते साकारलं आहे आणि त्याचं लालबाग सरायचं असं एक पोस्टकार्ड आज या ठिकाणी बनत आहे. जकेरे सर पण या ठिकाणी आले आहेत. पोस्ट विभागाचे अनेक मान्यवर अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हा मान लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला मिळतोय, त्याबद्दल मी अमिताभ सिंग यांचे आभार व्यक्त करतो. आणि या टपाल पोस्ट कार्डाचं मी सन्मान्य अध्यक्ष बाळासाहेब सुदाम कांबळे, सन्मान्य अमिताभ सिंग आणि सुलेखनकार अच्युत पालव सर यांना विनंती करतो की आपण लालबागचा राजा चरणी ठेवून त्याचा आज आपण पहिला हा
दिवस रात्र मेहनत करणारे लालबागचा राजाचे पदाधिकारी आहेत आणि हे लालबागचा राजाचे खजिनदार मंगेश दळवी, महेश गार,
मेन गेटवरचा तन्मय वर्धन.
हा लालबागचा राजाचा
विजय असो!
ही शान कोणाची?
लालबागच्या राजाची.
पाहिलं ना लालबागचा राजाचं व्यवस्थापन अतिशय उत्तम प्रकारे लालबागचा राजाचं मुखदर्शनची रांग आणि चरणस्पर्शाची रांगाचं नियोजन केलेलं आहे. तर मंडळी, लालबागचा राजाचं दर्शन घ्यायचं असेल ना तर इमानदारीच्या रांगेतून घ्या, कारण इमानदारीच्या रांगेतून दर्शन घेतलं ना तर गणरायाचं दर्शन होतं, लालबागचा रायाचं दर्शन होतं. आणि तुम्ही शॉर्टकटमध्ये दर्शन घेतलं ना तर त्या गणेश मूर्तीचं दर्शन होतं. ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. ganpati bappa Mangalmurti.
morya!